चला तर लाडक्या बहिणींनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट पाहण्यासाठी तयार राहा. 48 तासाच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत 5000 रुपये. अर्ज कसा करायचा याबद्दल जाणून घेणार आहोत. 6 जानेवारीची ही सर्वात मोठी अपडेट आहे. शिवाय मकर संक्रांती निमित्त महिलांसाठी हे मोठं गिफ्ट असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणींनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना 1500 रुपये दर महिन्याला वाटप सुरू आहे. यामध्ये डिसेंबरपर्यंतचे हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आतापर्यंत लाडक्या बहिणींना 9000 रुपये मिळालेले आहेत. लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता देखील मिळालेला आहे. आता जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणी वाट बघतायत की जानेवारीचा हप्ता कधी मिळणार ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच 5000ची गोष्ट सुद्धा आपण आज करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींना विनंती आहे, व्हिडिओला लाईक केला नसेल तर आत्ताच लगेच करून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर बघा, एक महत्त्वाची अतिशय महत्त्वाची सूचना, लाडकी बहीण योजनेतील अर्जांची सरसकट फेरचाचणी होणार नाही, मंत्री तटकरे यांचे स्पष्टीकरण आहे. की लाडकी बहीण योजनेमार्फत जे सर्व लाडक्या बहिणींना धाकधूक वाढली होती की आता फेर तपासणी होणार का, लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार का, असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेले आहेत. ते सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज मिळून जातील. बघा, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचा गिफ्ट जवळपास 5000 रुपये मिळणार आहेत. कसं मिळणार आहेत, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आता बघा, पुढचं महत्त्वाचं काय म्हटलेलं आहे बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो. आतापर्यंत लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत 9000 रुपये. मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच की लाडक्या बहिणींना जवळपास 9000 रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. लाडकी बहीण योजना अंतर्गत 1500 रुपये दर महिन्याला दिले जात आहे आणि ही योजना सुरू झाली जुलै महिन्यापासून. जवळपास 6 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि त्याची अमाऊंट जवळपास 9000 रुपये आहे. आता प्रश्न पडला आहे, जानेवारीचा 2100 रुपयेचा हप्ता येतोय की 1500चा येतोय आणि कधी येतोय? आज 6 तारीख येऊन गेली, तर याबद्दल सुद्धा पुढे आपण माहिती घेणार आहोत. चला बघूया, एक एक गोष्ट सर्व काही क्लिअर बघूया. बघा, लाडक्या बहिणींच्या पैसे परत घेतले सरकारने. तुम्ही न्यूज वाचली असेल, लाडक्या बहिणींच्या पैसे परत घेतले. आता काही महिला ज्या आहेत त्यांना 7500 रुपये परत घेतले अशी न्यूज व्हायरल झाली होती. तुम्ही ऐकले असेल. ही घटना होती धुळे जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्यातील ही घटना होती आणि सर्वत्र व्हायरल न्यूज झाली की धुळे जिल्ह्यातील एका खैरनार नावाच्या महिलेकडून सरकारने 7500 रुपये परत काढून घेतले. परंतु खरी न्यूज अशी होती की त्याच्या मुलाच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असल्यामुळे त्याने मुलाचा नंबर दिला गेला होता चुकून, तर सर्व लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे त्या मुलाच्या खात्यामध्ये येत होते. 1500 प्रमाणे जवळपास 7500 रुपये जमा झाले होते. परंतु ही बाब जेव्हा त्या महिलेला लक्षात आली, त्याने माहिती व बालकल्याण विभागामध्ये जाऊन स्वतः ते 7500 रुपये परत केले. म्हणजे सरकारने कुठल्याही प्रकारचे पैसे काढून घेतले नाही, तर त्या महिलेने स्वतःहून ते पैसे परत केले आणि त्यांना सांगितलं की माझा जो अर्ज होता, जुना अर्ज जो मुलाने त्याचा आधार कार्ड दिला होता, तो अर्ज बाद करण्यात यावा. तसा तिने अर्ज दिला आणि तो अर्ज बाद केला गेला, म्हणजेच बंद केला आणि त्यासाठी नवीन त्याने अर्ज केला आणि नवीन अर्जानुसार परत त्या लाडक्या बहिणीला 7500 रुपये परत दिले. म्हणजेच कुठल्याही प्रकारे लाडक्या बहिणींचे सरकारने पैसे परत घेतले नाही, फक्त ती अफवा होती. ठीक आहे, ही गोष्ट क्लिअर झाली. आता बघा, सर्वांनाच आतुरता आहे ते म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी वाटप सुरू होतोय. बघा, आज सोमवार आहे, आज काहीच प्रॉब्लेम नाही, आज सगळीकडे बँका वगैरे चालू आहे. कदाचित हा व्हिडिओ संपेपर्यंत सुद्धा तुम्हाला SMS येऊन जाईल, कारण आजपासून जानेवारीचा हप्ता सुरू होणार आहे. आता तो जानेवारीचा हप्ता 2100 रुपयाचा असणार की 1500 रुपयाचा असणार, कारण त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की एकतर पुढच्या महिन्यापासून आम्ही 2100 रुपये देऊ आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस हिवाळी अधिवेशन चालू होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आर्थिक वर्ष म्हणजे मार्च महिन्यापासून, मार्च महिन्यामध्ये आर्थिक वर्ष असतो, त्याच्यामध्ये तरतूद केली जाईल आणि त्या तरतुदीनुसार त्याच्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये प्रमाणे पैसे वाटप होतील असं आपल्याला म्हटलं गेलं होतं. परंतु यामध्ये एकतर 2100 रुपये येऊ शकतात किंवा 1500 रुपये देखील येऊ शकतात, हे बघण्याची बाब आहे. चला लाडक्या बहिणींनो, एक काम आत्ताच करा, नाहीतर पैसे परत द्यावे लागतील. बघा, जी महिला व बाल विकास मंत्री आहेत अदिती तटकरे, त्यांनी सरळ सरळ मोठी सूचना दिलेली आहे की भरपूर जिल्ह्यामधून तक्रारी आलेल्या आहेत आणि त्या तक्रारीनुसार ज्या जिल्ह्यात तक्रारी आलेल्या आहेत त्या जिल्ह्यांमध्ये एकंदरीत तो जिल्ह्यांचे नाव पण सांगून देतो, पालघर या जिल्ह्यामध्ये, बीड या जिल्ह्यामधून काही तक्रारी आलेल्या आहेत महिलांच्या, त्या महिलांना पैसे परत द्यावे लागणार आहे. आणि विशेषतः जर तुम्ही लाडक्या बहिणीची योजनेचे पैसे घेतले असतील या तक्रारीनुसार तर तुम्हाला ते परत द्यावे लागतील, अशी महत्त्वाची सूचना देखील आलेली आहे. चला तक्रारी जाणून घेऊया काय आहे ते. बघा, ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोलाची सूचना आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, लक्षात घ्या, नीट ऐकून घ्या. जर तुमचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असेल तर तुम्हालाही कुठलाही प्रॉब्लेम नाही. पण तुमचा जर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे जे खरोखर ज्यांना गरज आहे त्यांनाच ते पैसे जावे असे सरकारचा उद्देश आहे. जर तुमचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर आजच अर्ज करा की माझा उत्पन्न वाढलेला आहे, मला लाडकी बहीण योजनेचे पैसे नको आहेत, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणीच्या कुटुंबामध्ये एक फोर व्हीलर नसावी, कारण काही लाडक्या बहिणींकडे फोर व्हीलर असून देखील त्यांनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि त्यांनी आतापर्यंत 9,000 देखील मिळवलेले आहे. पण आता हे सर्व चेक होणार, त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये जर फोर व्हीलर असेल तर तुम्ही आता स्वतःहून अर्ज करा. ठीक आहे. तिसरा महत्त्वाची व्यक्ती, कुटुंबातील कोणतीही व्यक्ती जर सरकारी नोकरीत असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही. जर तुम्ही घेत असाल तर आताच अर्ज करा, कारण पुढं प्रॉब्लेम नकोय. ठीक आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे पुढं काय म्हटलेलं आहे, इतर कोणत्याही योजनेचे फायदा घेत असाल, उदाहरणार्थ शेतकरी योजना असेल किंवा इतर सरकारी योजना असेल, त्या योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला 1000 रुपये महिन्याला मिळत असेल तर इथून पुढे फक्त तुम्हाला 500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे तुमची जी रक्कम आहे ती 1500 रुपयेच होणार आहे. मग त्या दोघं मिळून असो की फक्त याचे एकटी लाडकी बहिणींचे असो, कारण अनेक योजना चालू आहे. इंदिरा गांधी निराधार योजना असेल किंवा इतर काही योजना असतील, त्या योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला 1500 पेक्षा जास्त पैसे मिळत असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही, असं आपल्याला स्पष्ट म्हटलेलं आहे. आता तुम्ही ज्यासाठी वाट बघतायत की 5000 रुपये तुम्हाला कसे मिळतील याचं आपण आता माहिती घेणार आहोत आणि तुम्हाला देखील अर्ज करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो लाडकी बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे अन्नपूर्ण योजना. या योजनेअंतर्गत 2024 मध्ये ही योजना सुरू झाली. 2024 आणि 2025 असे एकूण रक्कम 5000 रुपये महिलांना जमा होणार आहे. आता हे 5000 कसले, तुम्हाला सांगितलं 850 प्रमाणे एका गॅस सिलेंडरची किंमत असते कमीत कमी, आणि असे 3 गॅस सिलेंडर वर्षातून तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहेत. आणि यांचा राऊंड फिगर आकडा पकडलेला आहे तो म्हणजे 2500 रुपयाचा. मग ते 2500 2024 आणि 2500 2025 असे 5000 रुपये मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींना मिळणार आहे. जर तुम्ही याच्यासाठी अर्ज केला नसेल तर आजच अर्ज करा. अर्ज कसं करायचं आहे तुम्हाला, साधा आणि सिंपल गोष्ट आहे. तुम्हाला जिथं तुम्ही गॅस कनेक्शन आहे, जर तुमच्या एखाद्या पुरुषाच्या नावाने गॅस कनेक्शन असेल तर सर्वात आधी महिलाच्या नावाने गॅस कनेक्शन करा. महिलाच्या नावाने गॅस कनेक्शन केल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे. काय काम करायचं आहे? अर्ज करायचा आहे. काय अर्ज करायचा आहे? तर अन्नपूर्ण योजना, या योजनेचा आम्ही लाभार्थी आहोत आणि आम्हाला या योजनेचा फायदा भेटला पाहिजे म्हणून एक अर्ज करा. आणि अर्ज केल्यानंतर ताबडतोब तुमचा अर्ज स्वीकारला जाईल आणि तुम्हाला देखील 5000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार. ही आतापर्यंतची सर्वात मोठी आणि इम्पॉर्टंट बातमी होती. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. चला तर लाडक्या बहिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.